बंद करो नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी दाला नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी दाला नहीं चलेगी आई डी सी बंद करो बंद करो बंद करो आई डी सी वापस करो वापस करो वापस करो हम सब एक हम सब एक हम सब एक कांगार भगवंत देणार नाही आय डी सी बंद करो बंद करो बंद करो आय डी सी बंद करो बंद करो बंद करो आय डी सी को वापस करो वापस करो वापस करो आय डी सी को वापस करो वापस करो वापस करो आय डी सी को वापस करो वापस करो वापस करो कोण गेला तिकडे थांबून मी कॉमरेड देवेंद्र परदेशी ऑल इंडिया पोस्टल एम्प्लॉईज युनियन पोस्टमॅनेज एम टी एस महाराष्ट्र सर्कलचा मी उपाध्यक्ष आहे आज एन ए पी आमच्या या फेडरेशननं आय डी सी ए सरकारने जी सिस्टीम आणलेली आहे या सिस्टीमच्या विरोधामध्ये धरण आंदोलनचा आदेश दिलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी धरण आंदोलन करण्यासाठी जमा झालेलो आहोत सरकारने आय डी सी ही जी स्कीम आणलेली आहे आज जरी सरकार सांगत असलं तर काही का, का याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची कपात होणार नाही परंतु आम्हाला दिसतं याच्यामध्ये चा दोन चार महिन्यानंतर इ औरंगाबाद आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील जवळपास अर्धे पोस्टमन कमी होऊन जातील म्हणजे भारतातील जेवढे पोस्टमन आहेत त्याच्यामध्ये अर्ध्यावर संख्या येऊन जाईल आणि हळूहळू त्यांनी हे कार्पोरेट कार्पोरेट क्षेत्राच्या हातामध्ये देण्याचं हा खातं त्यांचं प्रयोजन आहे सरकारचं आणि त्या त्याच मार्गाने प्रायव्हेटायझेशनच्या मार्गाने ते मारगानी, मारगानी आता हळूहळू त्यांची पा पावलं चालू झालेली आहेत तर त्याला संघटनेने जोरदार विरोध केलेला आहे जर सरकारने ते आय डी सी हे सिस्टीम वापस नाही घेतली तर यानंतर अंद संघटना अजून तीव्र आंदोलन करणार आहे तीन मार्चला आम्ही सगळे दिल्लीला जमा होऊन जंतर तिथे धरना आंदोलन करणार आहे आमचा आवाज सरकारपर्यंत पोचवावा यासाठी हा क आजपासून जो कार्यक्रम सुरू झालेला आहे अठरा तारखे अठरा तारीख अठरा तारी, फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी ज्या मागण्या आहेत आमच्या मागण्याचे व्यास लावून आम्ही शहरामध्ये फिरणारं वाटप करत असं आमच्या आंदोलनाची दिशा ठरलेली आहे सरकारने आय डी सी त्वरित मागं घ्यावं ही आमची मागणी आहे